श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. वर्ष 2047 पर्यंत भारताला विकसित राष्ट्र म्हणून घडवण्यासाठी केंद्र सरकारकडून विविध स्तरांवर प्रयत्न सुरू आहेत. त्यासाठी देशपातळीवर राबवण्यात येत असलेल्या विविध उपाययोजनांमध्ये विकसित भारत संकल्प यात्रा हा उपक्रम सध्या लोकांच्या पसंतीचा विषय ठरला आहे. गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात प्रारंभ झालेल्या या यात्रेचा दुसरा टप्पा देशभरात नुकताच सुरू झाला. या दुसऱ्या टप्प्याअंतर्गत MAHARASHTRAतल्या विविध शहरांमध्ये या यात्रेचे रथ दाखल झाले आहेत. या संदर्भात जाणून घेऊया आजच्या वृत्तविशेषमध्ये. श्रोते हो, नागरिकांची जेव्हा प्रगती होते तेव्हा त्या देशाचा सर्वांगीण विकास होत असतो. हेच ओळखून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून गतवर्षी 15 नोव्हेंबरपासून देशभरात विकसित भारत संकल्प यात्रा सुरू झाली. या यात्रेच्या प्रवासाचा पहिला टप्पा पूर्ण झाल्यानंतर यात्रेच्या दुसऱ्या टप्प्याला नुकताच प्रारंभ झाला. या टप्प्याअंतर्गत यात्रेचे शेकडो रथ प्रत्येक जिल्ह्यात गावोगावी जाऊन पात्र असलेल्या मात्र अद्याप लाभ न मिळालेल्या नागरिकांना केंद्र सरकारच्या विविध शासकीय योजनांचा लाभ थेट मिळवून देत आहेत. या यात्रेचा पहिला टप्पा विशेष करून आदिवासी बहुल आणि ग्रामीण भागात पार पडला, तर आता दुसऱ्या टप्प्याअंतर्गत नागरी आणि शहरी भागातल्या नागरिकांपर्यंत पोहोचून त्यांना लाभ दिला जात आहे. MAHARASHTRAतल्या पालघर, रत्नागिरी, नाशिक, नांदेड आणि गडचिरोली या जिल्ह्यातल्या आमच्या प्रतिनिधींनी घेतलेला आढावा आपण ऐकूया.
पालघर जिल्ह्यात 2 महिन्यांच्या कालावधीत विकसित भारत संकल्प यात्रेचा पहिला टप्पा हा यशस्वीरित्या पूर्ण झाला. या काळात जवळपास 1,60,600 पेक्षा अधिक लोकांनी या संकल्प यात्रेत सहभाग घेतला. विकसित भारत संकल्प यात्रेदरम्यान पालघर जिल्ह्यातल्या विविध भागातल्या 7,100 नागरिकांनी सुरक्षा विमा योजनेचा, 4,000 पेक्षा जास्त नागरिकांनी जीवन ज्योती योजनेचा आणि 2,000 पेक्षा जास्त महिलांनी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभ घेतला. या कालावधीत 60,000 पेक्षा जास्त नागरिकांनी आरोग्य शिबिरात आपली आरोग्य तपासणी करून घेतली. तसंच 277 ग्रामपंचायतीमध्ये 100% आयुष्मान कार्डचं वाटप करण्यात आलं, जी जिल्ह्यासाठी उल्लेखनीय बाब आहे. 200 पेक्षा अधिक लाभार्थ्यांना जमीन आरोग्य पत्रिका, 300 पेक्षा अधिक लाभार्थ्यांना किसान क्रेडिट कार्डचं वाटप करून केंद्र सरकारच्या योजनांचा लाभ देण्यात आला. यावेळी अनेक नागरिकांनी ग्रामपंचायतीच्या विकासाचे संकल्प देखील घेतले. यात्रेदरम्यानच्या काळात आरोग्य शिबिरांमध्ये टीबी, सिकल सेल यासारख्या आजारांची देखील तपासणी करण्यात आली आणि त्यांना योग्य तो सल्ला आणि उपचार देण्यात आले. एकंदरीतच या विकसित भारत संकल्प यात्रेमुळे जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातल्या नागरिकांना केंद्र सरकारच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ मिळू शकला. या संपूर्ण विकसित भारत संकल्प यात्रेला 75,000पेक्षा अधिक महिलांचा सहभाग लाभला, जो अत्यंत कौतुकास्पद होता. पालघर जिल्ह्यात 5 फेब्रुवारीपासून विकसित भारत संकल्प यात्रेच्या दुसऱ्या टप्प्याला सुरुवात झाली आहे. ही संकल्प यात्रा आता जिल्ह्यात एका महिनाभर गावागावात मार्गक्रमण करणार आहे. आकाशवाणी बातम्यांसाठी पालघरहून नीता चौरे.
विकसित भारत संकल्प यात्रेच्या पहिल्या टप्प्यात रत्नागिरी जिल्ह्यात प्रामुख्याने ग्रामीण भागावर अधिक भर देण्यात आला होता. जिल्ह्यातल्या 800हून अधिक ग्रामपंचायतींमध्ये यात्रेचा रथ पोहोचला आणि सरकारी योजनांबद्दल जनजागृती करण्यात आली. ग्रामीण भागातल्या सुमारे 2 लाख जणांनी यात्रेत सहभाग घेतला, योजनांबद्दल जाणून घेतलं. त्यात महिलांची संख्या अधिक होती. काही लाभार्थ्यांनी स्वतःचे अनुभव सांगून इतरांनाही कल्याणकारी योजनांचा लाभ घेण्याचं आवाहन केलं. विविध योजनांसाठी अनेक नव्या लाभार्थ्यांची नोंदणी करून घेण्यात आली. 97,000हून अधिक जणांनी आरोग्य तपासणीचा लाभ घेतला. अनेक ठिकाणी फवारणीसाठी ड्रोनचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. जिल्ह्यातल्या आंबा काजूसारख्या प्रमुख नगदी पिकांसाठी ते उपयुक्त ठरू शकेल. पहिल्या टप्प्यात जिल्ह्याच्या शहरी भागांमध्ये केवळ 10 ठिकाणीच ही यात्रा गेली होती. त्यावेळी सुमारे 3,000 जणांनी यात्रेत सहभाग घेतला होता. त्यातही महिलांचं प्रमाण लक्षणीयरित्या अधिक होतं. आता 5 फेब्रुवारीपासून जिल्ह्यात यात्रेचा दुसरा टप्पा सुरू झाला असून यावेळी शहरी भागावर अधिक भर देण्यात आला आहे. मंडणगड, खेड, गुहागर, दापोली, चिपळूण, संगमेश्वर, रत्नागिरी, लांजा आणि राजापूर या सगळ्या तालुक्यांमधल्या नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या कार्यक्षेत्रात यात्रेचे रथ जाणार असल्याचं समजतं. त्यामुळे शहरी भागातल्या नागरिकांना आपल्यासाठी उपयुक्त असलेल्या योजनांचा लाभ घेण्यास मदत होणार आहे. वृत्तविशेषसाठी अनिकेत कोनकर, रत्नागिरी.
शासनाच्या वतीनं सर्व सामान्य नागरिकांसाठी विविध योजना आखल्या जातात, मात्र त्या लोकांपर्यंत पोहोचल्या तरच त्याचा ते लाभ घेऊ शकतात. त्यामुळे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून गेल्या वर्षी जनजातीय दिवसापासून विकसित भारत संकल्प यात्रा सुरू करण्यात आली आहे. नाशिकमध्ये या योजनेचा पहिला टप्पा 26 जानेवारीपर्यंत राबवण्यात आला. शासनाने पहिल्या टप्प्यात दिलेलं उद्दिष्ट नाशिकच्या जिल्हा प्रशासनानं तसंच विविध शासकीय खात्यांनी पूर्ण केलं. आता शहरी भागात योजनेच्या दुसऱ्या टप्प्याला सुरुवात झाली आहे. मालेगाव आणि नाशिक महापालिका क्षेत्रात ही यात्रा सुरू झाली आहे. मालेगाव महापालिका क्षेत्रात 5 ते 25 फेब्रुवारी दरम्यान ही यात्रा सुरू राहणार आहे. एकूण 42 ठिकाणी ही यात्रा पोहोचणार असून सध्या ह्या यात्रेच्या माध्यमातून विविध योजनांची माहिती दिली जात आहे. नाशिक महापालिका क्षेत्रात 5 फेब्रुवारीला चुंचाळे या कामगार वसाहतीत या यात्रेचा शुभारंभ झाला. यावेळी भाजपा किसान मोर्चाचे MAHARASHTRA सरचिटणीस आणि शेतकरी मित्र म्हणून परिचित असलेले बिंदू शेठ शर्मा प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी त्यांच्यासह उपस्थित निवडक लाभार्थ्यांच्या हस्ते केंद्र शासनाच्या विविध योजनांच्या दिनदर्शिकेचे प्रकाशनही करण्यात आलं. तसेच विकसित भारतासाठी उपस्थितांना शपथ देण्यात आली.
शहरी भागात विकसित योजना राबवताना डिजिटल व्हॅनद्वारे विविध योजनांची माहिती दिली जात आहे. त्याचबरोबर आयुष्यमान भारत कार्ड, उज्ज्वला योजना अशा विविध योजनांसाठी नावे नोंदणी केली जात आहे. त्याचप्रमाणे आरोग्य शिबिरही राबवले जात आहे. यात विशेष करून क्षयरोगाची तपासणी केली जात आहे. शहरी भागात सर्वाधिक प्रतिसाद छोटे व्यावसायिक आणि विक्रेत्यांसाठी असलेल्या PM Svanidhi या योजनेला मिळत आहे. बिनव्याजी मिळणाऱ्या या कर्जासाठी मोठ्या वेगानं इच्छुक व्यावसायिक नोंदणी करत आहेत. दरम्यान घरपोच आलेल्या या योजनांची माहिती देणाऱ्या यात्रेच्या माध्यमातून विकासाची गंगाच घरोघर पोहोचत आहे. आता नागरिकांनी स्वतःसाठी असलेल्या योजनांचा लाभ घेण्यासाठी पुढाकार घेण्याची गरज आहे. आकाशवाणीकरता संजय पाठक, नाशिक.
विकसित भारताचा संकल्प घेऊन निघालेली विकसित भारत संकल्प यात्रा दुसऱ्या टप्प्यात नांदेडमध्ये पोहोचली आहे. 6 फेब्रुवारीपासून नांदेड शहरातील विविध भागात ही यात्रा जात आहे. यावेळी नागरिकांकडून यात्रेचं उत्साहात स्वागत केलं जात आहे. आयुक्त डॉक्टर महेशकुमार डोईफोडे यांच्या मार्गदर्शनाखाली मार्गक्रमण करीत असलेल्या या संकल्प यात्रेत नांदेड शहरात 4 दिवसात जवळपास 800हून अधिक नागरिकांना वेगवेगळ्या योजनांचा लाभ देण्यात आला आहे. त्यात शासकीय योजनांची माहिती घेण्यासाठी नागरिक गर्दी करत आहेत. शहरी भागात योजनांचा लाभ घेण्यासाठी नागरिक पुढे येत आहेत. अनेक भागातील नागरिकांना शासकीय योजनांची माहिती नसल्यानं आतापर्यंत लाभ घेता आला नव्हता. ही संधी विकसित भारत यात्रेच्या माध्यमातून पुन्हा एकदा नांदेड शहरवासियांना प्राप्त झाली आहे. विशेष म्हणजे दुसऱ्या टप्प्यात ही संधी मिळाल्यानं नागरिक आनंदित झाले आहेत. शहरातील 13 भागात ही संकल्प यात्रा पोहोचणार आहे. 4 दिवसात 8 ठिकाणी यात्रा पोहोचली असल्याचं यात्रेचे नोडल अधिकारी तथा उपायुक्त डॉक्टर पंजाबराव खानसोळे यांनी सांगितलं. यात्रेदरम्यान पंतप्रधान आवास योजना, पंतप्रधान स्वनिधी योजना, उज्ज्वला गॅस योजना, अटल पेन्शन योजना, पोस्टांच्या विविध योजनांची माहिती दिली जात आहे. योजनांची माहिती मिळत असल्यानं त्याचवेळी योजनांचा लाभ देण्यासाठी अर्जही भरून घेतले जात असल्यानं संकल्प यात्रेत नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी होत आहेत. नांदेड शहरात दुसऱ्या टप्प्यात सुरू झालेल्या विकसित भारत संकल्प यात्रेत आतापर्यंत पंतप्रधान स्वनिधीसाठी 203 अर्ज प्राप्त झाले आहेत. 5 लाखापर्यंतचं मोफत उपचार असलेल्या आयुष्यमान कार्डसाठी नागरिक यात्रेत सहभागी होत आहेत. यात्रेदरम्यान 329 आयुष्यमान कार्ड काढण्यात आले आहेत. या संकल्प यात्रेत नांदेड महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून नागरिकांची आरोग्य तपासणीही केली जात आहे. यामध्ये मधुमेह तपासणी, उच्च रक्तदाब तपासणी केली जात आहे. 321 नागरिकांची तपासणी आतापर्यंत करण्यात आली आहे. नांदेड महापालिका हद्दीत विकसित भारत संकल्प यात्रेला दुसऱ्या टप्प्यातही चांगला प्रतिसाद मिळत आहे. उर्वरित कालावधीतही असाच प्रतिसाद देत शहरवासीय केंद्र शासनाच्या योजनांचा लाभ घेतील असंच आशादायी चित्र आहे. आकाशवाणीसाठी अनुराग पोवळे, नांदेड.
गडचिरोली जिल्ह्यातील पहिल्या टप्प्यातील विकसित भारत यात्रा यशस्वीरित्या पार पडल्यानंतर 6 फेब्रुवारीपासून दुसऱ्या टप्प्यातील यात्रेला उत्साहात सुरुवात झाली. आतापर्यंत धानोरा तालुक्यातील 2, चामोर्शी तालुक्यातील 6, आरमोरी तालुक्यातील 6, अहेरी तालुक्यातील 4 आणि एटापल्ली तालुक्यातील 2 गावांमध्ये ही यात्रा पोहोचली. या यात्रेत 8076 नागरिकांनी हजेरी लावली. चारही तालुक्यांमध्ये 2220 नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. त्यात सिकलसेल आणि क्षयरोग तपासण्यांचाही समावेश होता. या यात्रेदरम्यान 68 महिलांनी प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेचा लाभ घेतला. आयुष्यमान भारत कार्ड, हर घर जल, धरती कहे पुकार इत्यादी योजनाविषयी नागरिकांमध्ये जनजागृती करून शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांकडून नैसर्गिक शेतीचे फायदेही समजावून सांगण्यात आले. ही यात्रा आरमोरी, अहेरी, एटापल्ली आणि चामोर्शी तालुक्यातील अन्य गावांमध्येही पोहोचणार आहे. आकाशवाणीच्या वृत्त विभागासाठी गडचिरोलीहून जयंत निमगडे.
श्रोते हो, केंद्र सरकारचं महत्वाकांक्षी अभियान असलेल्या विकसित भारत संकल्प यात्रेच्या दुसऱ्या टप्प्याला राज्यात नुकताच प्रारंभ झाला. या दुसऱ्या टप्प्याला देखील राज्यात उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. या यात्रेच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या विविध योजनांचा लाभ घेतलेल्या असंख्य लाभार्थ्यांनी सरकारप्रती समाधानाची भावना व्यक्त केली आहे. अशाच काही लाभार्थ्यांनी आकाशवाणीला दिलेल्या प्रतिक्रिया ऐकूया.
माझं नाव सुवर्णा रमेश वायंगणकर. माझं छोटंसं व्यवसाय आहे पेपर डिशचं. पंतप्रधान स्वनिधी योजनेतून पहिले मला 10,000 रुपये मिळाले, नंतर 20,000 रुपये मिळाले. आता मला 50,000चं कर्ज चालू आहे. मला हे कर्ज मिळाल्यामुळे माझं छोटंसं व्यवसाय होतं, ते मी थोडं थोडं हळूहळू मोठं करते.
मी कुणाल जितेंद्र माळी. मी तालुका कृषी अधिकारी मार्फत 3 योजना घेतलेली आहेत. एक योजनेमध्ये मी ड्रीप सिस्टम घेतलेली आहे. त्या योजनेमुळे पाणीची बचत झाली आहे, लाईट पण बचत होत आहे. त्याच नंतर पीक विमा योजना आहे, ती आम्हाला खूप लाभदायी आहे. आमचं कधी नेचरमुळे नुकसान होते, आम्हाला त्याची भरपाई करून मिळते. खूप खूप धन्यवाद मोदीजी.
माझं नाव गजानन मारुती पामलवाड. मी सांगी इथे राहतो. मला पहिलं कच्चे घर होते. आता माझे सरकारनं 2.5 लाख रुपये देऊन मला अनुदान करून चांगले व्यवस्थित घर बांधून दिले. सरकारची धन्यवाद.
श्रोते हो, फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात प्रारंभ झालेल्या यात्रेचा हा दुसरा टप्पा 21 दिवस सुरू राहणार आहे. या यात्रेच्या माध्यमातून आरोग्य, कृषी, आवास, आयुष्मान भारत, PM गरीब कल्याण अन्न योजना, PM Vishwakarma, Jan Dhan Yojana, Atal pension Yojana, विमा योजना, PM पोषण अभियान, दीनदयाळ अंत्योदय योजना अशा विविध विभागांच्या योजनांची माहिती नागरिकांना दिली जात आहे. तसंच पात्र आणि योजनांपासून वंचित असलेल्या नागरिकांना अशा योजनांचा थेट लाभही देण्यात येत आहे.
थोडक्यात काय, तर देशातल्या प्रत्येक नागरिकाला आरोग्यापासून रोजगारापर्यंत सक्षम, समर्थ आणि सुशिक्षित करत एक बलशाली राष्ट्र उभारण्याचा संकल्प म्हणजेच केंद्र सरकारची ही विकसित भारत संकल्प यात्रा. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती सहाय्य स्नेहा कांबळे, लेखन आणि समन्वय रवींद्र लोखंडे आणि निवेदन नंदिनी मथुरे.